तर एकाच माझं चाललेलं आहे ड्रॉइंग काढायचं. मी कारण एलिमेंटल आहे ना, त्याच्यामुळे सरांनी दिलेलं आहे प्रॅक्टिसला आणि फक्त 10 दिवस राहिलेले माझी परीक्षा यायची. तर बघू शकता मी ड्रॉइंग काढलेलं आहे. पॉट आहे हा, फुलदानी, फुलदानी. तर मी ह्याचा पूर्ण जो मी केलेला आहे लुक तो मी तुम्हाला पूर्ण झालं दाखवेन.
कशासोबत पण आद्या खेळत असती. मम्मा काय करती? पडशील. तुझ्या जवळ घे ओढून. आता त्या वाव. हा अजून फिरव अजून. बस बस ना आता, बस की. अय्या कशी उभारली बघा. अय्या गुड गर्ल. उद्या आद्या कुठे जाणार? स्कूलला. स्कूलला जाणार, शाळेत. हा भूत नाही येत, भूत नाही येत. कोण म्हटलं भूत येते? गेला भूत. दादा होता तो. गेला. हो बसले अभ्यास कर, ड्रॉइंग काढते. आधू परी काढते चित्र.
मी सोड आता, आता
घेऊ दे की ग परी.
मम्मी ते पडत
दे ना मग जरासं, दे जरासं.
पाच पडत ती सकाळी पण पडलेली.
दे जरासं.
आरशात बघून बघून रडते ही पोरगी.
का मात्र करा आणले.
काहीतरी दे विषय कट कर, कशाला रडवा रडवी करताय झोपायला.
पप्पा, हे पाहिजे मला.
हो. आदित्य.
मम्मा पाहिजे.
थांब देते.
नंतर देते.
त्याला ते.
नंतर दे झोपल्यावर.
तर आधाने 1 2 3 स्टार्ट म्हणून कॅमेरा ऑन केलेला आहे. तर नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. तर मला आज तुम्हाला एका गोष्टीविषयी काहीतरी बोलायचं आहे. आता थांब, आता कट करायला आले. कसं तिला घ्यायला आता कोणीच नाही आहे, त्याच्यामुळं तिला सोबत घेऊन घेऊन मला तुमच्या त्या गोष्टीविषयी तुमच्याशी बोलायचं आहे. तर आता पितृपक्ष महिना चालू आहे आणि आपण सर्व पितरांना नैवेद्य वगैरे हे करतो किंवा आता एक मी जे करते ते तुम्हाला सांगेन. नवमीच्या वेळेस माझ्या सासूबाईंना त्या अविधवा होत्या, म्हणजे सुहासनी होत्या, तेव्हा त्या देवाघरी निघून गेल्या. त्याच्यामुळे आम्हाला अविधवा नवमी म्हणजे नवमी करावी लागते. मग मी त्यांना नैवेद्य वगैरे अशा 5 वगैरे भाज्या, ते तुम्हाला माहितीच असेल, ते वगैरे बनवते. पण कसं आहे, मला त्या गोष्टी थोड्या पाणी पिऊन घे, पाणी पिऊन घे. तर मला त्या गोष्टी थोड्या नाही पटत. म्हणजे इवन ते केलंच पाहिजे, म्हणजे पहिल्यापासून अध्यात्म आहे ते आपण केलंच पाहिजे सोडा. पण कसं आहे, जिवंत असताना त्यांना खायला प्यायला त्यांच्याशी बोललं पाहिजे बसून, म्हणजे जे त्यांना अपेक्षित आहे ते आपण सगळं केलं पाहिजे. कसं आता आद्या लहान आहे, म्हणजे उदाहरण मी तुम्हाला देते, आद्या एक लहान आहे तेव्हा आता आईवडिलांची त्यांना खूप, तिला खूप गरज आहे. म्हणजे बोलायला शिकायचं, चालायला शिकायचं, खायला शिकायचं, प्यायला शिकायचं, परत अशा बऱ्याचशाच गोष्टी आप मुलांना लहान असताना आपण आदू थांब ना, आदू थांब, तेव्हा त्यांना आपली गरज असते तेव्हा आपण ते करतो. पण एक वयाच्या 50शी, म्हणजे मला तर वाटतं 45शी नंतर त्यांना आपली खूप गरज असते आईवडिलांना, आणि आपण त्यावेळेलाच त्यांना आपण सपोर्ट नाही केला. एक मिनिट, आद्या खूप दमवते त्यांना, बघ मी तुला नंतर देते. ओके ओके का? हां, मी कुठे होते तर वयाच्या 45-40 नंतर थोडे म्हणजे आई वडील म्हणजे सगळ्यांचेच खूप थकलेले असतात, त्यांना खूप आपली गरज असते आणि आपण त्यावेळेला त्यांना काही आपल्याकडून काही हवं नसतं, फक्त आपल्यासोबत बसावं, आपल्या मुलांनी चार शब्द बोलावे, प्रेमाने आपल्यावरती पाठीवरती डोक्यावरती हात प्रेमाने फिरवावा, अशा छोट्या छोट्या गोष्टींची त्यांना आपल्याकडून अपेक्षा असते. आणि काही मुलं काही मुली ते नाही करू शकत. आणि पहिलं कसं होतं, आपल्याला आता सगळं भेटतं, बरोबर आहे, पण पहिल्या वेळेला त्यावेळेला परिस्थिती खूप म्हणजे बिकट होती. आता खूप थोडंसं छान चेंज झाले सगळं, पण त्यावेळेला काही मिळत नव्हतं, त्यातून आपल्याला त्यांनी मोठं केलं असतं, बरोबर आहे. म्हणजे काही न मिळता त्यांनी आपल्याला त्यावेळेला पेमेंट पण खूप कमी असायचं, त्यातून आपल्या गरजा त्या भागवायचे आणि त्यावेळेला ते खूप मोठं होतं आपल्यासाठी. हे सगळ्या मुलांनी पहिल्यांदा मुलींनी मुलांनी प्रथम लक्षात घेतलं पाहिजे की नाही बाबा, आता हे आपल्याला वाटतं, आपण प्रत्येक वेळेला म्हणतो तुम्ही आम्हाला हे दिलं नाही, नाही येतील थांब, तुम्ही आम्हाला हे दिलं नाही, पण त्यावेळेला ती परिस्थिती नव्हती की त्यावेळेला ते तर सगळं काही असं आहे.
पप्पा.
जरा आध्यामध्ये मध्ये दमवते, त्याच्यामुळं मला ब्रेक घ्यावा लागतो. हे बघा आता अंगावरती पाणी उडवायला, आद्या थांब, पाणी पिऊन घे तू, तिला शाळेमध्ये जायचं आहे. तर हो खा बेटा, खा खा, नक नक नाही खायची, भात खायचा.
खाते.
ज्ञाना बघ तू, ज्ञाना बघ. बरं ठीक आहे, तिला काय बोलायला ते जास्तच करेल. तर आपण टेरेसवरती घरावरती नैवेद्य ठेवतो, एक गाईला नैवेद्य देतो, घरी घरी जेवायला घालतो. पण मी म्हणते हे करण्यापेक्षा ज्यावेळेला जिवंत असतात ना ती लोकं आपल्यासोबत जिवंत असतात, त्यांना ती अपेक्षा असती की हे द्यावं ते, तेव्हा पोटभर त्यांना जे इच्छा आहे, तुमच्याकडनं जे शक्य होईल ते तुम्ही खाऊ घालावं, त्यांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण कराव्या, ना की असं हे नैवेद्य वगैरे बनवून. मला नाही पटत, मला ते म्हणजे एक वाईट वाटतं. मी कालच एक व्हिडिओ बघितला यूट्यूबला, गौरी त्यांचं सरनेम मला लक्षात नाही, त्यांनी वृद्धाश्रम चालू केलेला आहे. हो, वृद्धाश्रम चालू केला आहे. मग तिथं जे म्हातारी माणसं आहेत ना, लेडीज जेंट्स, त्यांचं ऐकून इतकं डोळ्यात पाणी येतं. मग काही उपयोग नाही ना हे आपलं सगळं करून. मेल्यावरती आपण नैवेद्य वगैरे करतो, तिसरा दिवस हे ते.
मला तर वाटतं ह्याचा काही उपयोग नाही. ज्यावेळेला जिवंत असतात त्यावेळेला त्यांची काळजी करा, त्यांना दोन गोष्टी प्रेमाने बोला, त्यांना जे काय हवं नको ते बघा. कारण ज्या काळात आपल्याला गरज असती त्यावेळेला तिन्ही आपल्यासाठी केलेलं असतं आणि ह्या वयात त्यांना आपली गरज असती, त्यामुळं आपण त्यांना ते करणं खूप गरजेचं असतं. तर सगळ्यांचं माझंही मी स्वतःनी जे मला वाटतं, मी सगळ्यांना धरून नाही बोलत, जे मला वाटतं, हो हो हो, जे मला वाटतं मी ते गोष्ट मी तुमच्याशी शेअर करते.
माझ्या मध्ये माझ्या मध्ये काय
आई वडील आहेत, आई वडिलांचं सारखं आपल्या जगात श्रेष्ठ कोण नाही. पप्पा आहे तू घड, त्यामुळं माझं मत मी तुमच्याशी शेअर केलं. सो आद्या काय बोलू देत नव्हती तोपर्यंत पप्पा आले, तिचे जेवायला वगैरे त्यांना दिलेलं आहे. तर मी माझं मत तुमच्याशी शेअर केलं आणि तुम्ही पण माझ्या मताशी सहमत असाल असं मलाही वाटतं. आणि एवढंच सांगते की जोपर्यंत माणसं जिवंत आहे तोपर्यंत जपा, त्यांना खापी घाला. मेल्यावरती करून त्याचा काही उपयोग नाही. त्यांना जे हवं आहे, ज्या वयात जे हवं आहे ते तुम्ही द्या. त्यांनी आपल्यासाठी खूप केलेलं असतं, त्याच्यामुळे आपण एवढंसं केलं म्हणून काही होत नाही, ते थोडंसंच आहे असं माझं मत आहे. आणि तुम्हाला सगळ्यांशी सर्व नाती जपा, नाती पुन्हा पुन्हा मिळत नाहीत आणि सगळ्यात मेन म्हणजे माणसाचा जन्म पुन्हा पुन्हा भेटत नाही. आणि सगळ्यांशी छान वागा. आणि कसं आहे, प्रत्येक गोष्टी मनाला लागून ठेवल्या की त्यानं मला असं बोललं, त्यानं तसं मला बोललं, म्हणून मी त्यांना आता तसं ट्रीट करतोय, हे योग्य नाही. आपण पण काही पण बोलून गेलो असतो तर समोरून पण आलेलं असतं आणि आपण पण काहीतरी त्यांना रिपीट केलेलं असतं. मग सोडून द्यायचं, पण जपणं हे गरजेचं आहे माझ्या मते.
आता नाही माझे पप्पा गेले मीटिंगना काम करायला.
कुठं गेले, कुठं गेले?
मीटिंगना काम करायला.
होय. आणि आदूचे पप्पा कुठे गेले?
माझे पप्पा मीटिंगना
मीटिंगला गेले. आणि आदूचे पप्पा कुठे गेले? तुझे पप्पा कुठे गेले? हा होय. आणि तुझे?
माझे बाबा काम.
होय. आणि आदूचे पप्पा कुठे आहेत? आद्या, तुझे पप्पा कुठे आहेत?
नाही.
नाहीत.
तुझे पप्पा मीटिंग नाही. मग तुझे पप्पा शाळेत आहे.
दोघं कसे बोलतायत.
खाऊ गला दे खाऊ.
नाही. मम्मी नाही म्हणली.
नाही म्हणली.
कोण आहे? मेंढी. कोण आहे?
हो,
कॅट. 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 कोण आहे?
टेस्ट.
कुत्रू. कोण आहे? कोण आहे? तिथलं कुत्रं घेऊन गेलं.
हो.
तिथलं कुत्रं घेऊन गेलं.
हो हो, चालतंय.
गेलं.
हा.
हे हे म्हण, हे म्हण. हे काय आहे?
उंदीर,
उंदीर. उंदीर.
खारुताई,
काय?
त्या देसाईने सांगितलं तुम्हाला 1:30
ससा,
छाता.
वाजता हे आला होता का फोन?
हे हे गोळा. हे
बकरी, मेंढा, बकरी, एडका,
हे बकरी. हे मेंढा. मेंढा.
माकड,
माकड. Monkey monkey.
मंके मंके,
मग
हे
म्हैस,
हे लावा. हे हे लावा.
ये.
नको. हे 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 लावा. काय? हे हे
ते लावा.
तिथं ला विचार.
हे काय आहे? नको.
बैल, गाय.
हे हे लावा. हे लावा.
हा, हे हे दाखव, हे
काय?
इथं दाखव की.
दाखव. काय आहे ते आधू?
हे लावा.
काय आहे हे?
हे लावा. गाय. हे लावा.
आदू, हे काय आहे?
गुणा.
हे हे
गुणा. हत्ती.
गोना.
हे
गोन.
उंट.
गोना.
हे
उंट.
हे काय?
हे कापले. गाय.
हे
गाय.
काय विचार, विचार, विचार ना त्याला, विचार.
गाय. हे गाय.
त्याला विचारते, केस कापलेत का तुझे हात लावून?
गाय.
बापरे.
मी म्हणते. कोण आहे? कोण आहे?
बारकी पोरं.
उंदीर,
हे बकरी.
मेंढा, हम्म.
बकरी. कोण आहे?
तुम्हाला रोज बघायला भेटत असेल हे असं.
कुत्रा. कोण आहे?
हो, पोरांचा संवाद ऐकलं पाहिजे.
कॅट.
मग
गाय.
आधी त्याला विचार ना, केस कापलेत का?
कॅट आपले. हे घोडा. घोडा कुठं आहे जाना?
आमच्या आधूच जास्त.